उन्हाळ्यात चेहऱ्याला नेमकं काय लावायचं? उन्हामुळे चेहऱ्यावर खूप जास्त खाज येते का? चेहरा खराब होतोय का? हीटचा त्रास होऊन चेहरा टॅन होतो का? या सगळ्यावर बेस्ट उपाय कोणते आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये जर जाणून घ्यायचं असेल तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय जाणून घेणार आहोत बरं, तर 5 कुलिंग फेसपॅक जे तुम्हाला उन्हाळ्याच्या उष्णतेवर मात करण्यासाठी आणि त्यासोबतच तुमची त्वचा ही शांत आणि थंड करण्यासाठी मदत करू शकतात. कोणते आहेत फेसपॅक? येऊयात मुद्द्यावर. नंबर 1, काकडी आणि aloe vera gel face pack. अर्धी काकडी मिक्स करून त्याचा रस काढून घ्या. काकडीचा रस 2 चमचे, त्यामध्ये तुम्ही कोरफड जेल ॲड करायची. हे मिश्रण तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. 15 ते 20 मिनिटं ठेवून मग चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे. काकडीचा तो थंड प्रभाव असतो ना, तो चेहऱ्याला खूप छान मिळतो. तर कोरफडमुळे त्वचेला हायड्रेशन मिळतं आणि तुमची स्किन ही शांत होऊन जाते. नंबर 2, मिंट म्हणजेच पुदिना आणि दही याचा फेस पॅक. पुदिना डायरेक्ट न वापरता त्याचा रस काढण्यासाठी काय करायचं, तर मुठभर ताजी पुदिन्याची पानं घ्या आणि ती कुस्करून त्याचं फेस पॅकमध्ये वापर करायचा आहे. 2 चमचे दह्यासोबत ते नीट मिक्स करून घ्या. 15 मिनिटं चेहऱ्यावरती लावा आणि मग थंड पाण्याने धुवून घ्या. पुदिन्यामुळे चेहऱ्याला थंडावा मिळतो, शिवाय दह्यामुळे चेहरा मॉइश्चराईज होण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे उन्हाळ्यात हा फेस पॅक बेस्ट ठरू शकतो. नंबर 3, कलिंगड आणि मध याचा फेस पॅक. कलिंगड कापून घ्या आणि ते नीट बारीक करून मग त्याचा रस तुम्ही हातानेच काढून घेतलं तर उत्तम राहील. त्या रसामध्ये 1 चमचा मध ॲड करा. ही पेस्ट चेहऱ्याला, हाताला तुम्ही लावू शकता. 15 मिनिटं ठेवा आणि मग धुवून टाका. रोज याचा वापर केला ना तरी बेस्ट आहे. कलिंगड फक्त शरीरालाच नाही तर स्किनला, चेहऱ्याला सुद्धा हायड्रेट करण्यासाठी मदत करतं. शिवाय मधामुळे चेहऱ्यावरील टॅन असो किंवा तर अति तेलकटपणा असेल आणि अति तेलकटपणामुळे आलेले जे पिंपल्स आहेत किंवा डाग असतील ते सुद्धा गायब करण्यासाठी मध मदत करत असतं. त्यामुळे नक्की या दोन्ही इन्ग्रेडियंट्सचा वापर करू शकता. नंबर 4, गुलाब पाणी आणि मुलतानी माती. 1 चमचा मुलतानी माती घ्या आणि त्यात 1 चमचा गुलाब पाणी, पेस्ट बनेल इतकं तुम्ही ॲड करा. 15 मिनिटं चेहऱ्यावरती लावा आणि मग चेहरा धुवून घ्या. गुलाब पाणीमुळे चेहऱ्याला थंडावा मिळतो हे आपल्याला ठाऊक आहेच. शिवाय चेहरा क्लीन होण्यासाठी, क्लिअर होण्यासाठी सुद्धा मदत मिळते. आणि मुलतानी मातीमुळे काय होतं तर चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल आहे ना, त्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी मदत मिळते. नंबर 5, पपई आणि मध फेस पॅक. पपई कुस्करून त्यात 1 चमचा मध ॲड करा. तयार पेस्ट चेहऱ्यावरती लावा आणि 15 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. पपईमुळे चेहरा एक्सफोलिएट होऊन रेज्युव्हिनेट होतो आणि मधामुळे चेहऱ्यावर तुम्हाला नॅचरल ग्लो येतो, ज्याने उन्हाळ्यात सुद्धा तुमचा चेहरा ताजातवाना दिसू लागतो. आता महत्त्वाचा मुद्दा, पाचीचे पाची फेस पॅक आपण अप्लाय करायचे आहेत का एव्हरीडे? असं अजिबात करू नका, त्याचा इम्पॅक्ट तुमच्या चेहऱ्यावरती दिसणारच नाही.
ते जर दिसावं असं तुम्हाला वाटत असेल ना, तर काय करावं, कोणता तरी एक फेस पॅक निवडा आणि महत्त्वाचं ते तुमच्या स्किनवरती सूट होतंय की नाही ह्याचं पॅच टेस्ट करून बघा आणि मगच तो फेस पॅक तुम्ही कंटिन्युअसली वापरायचा आहे. निदान 2 आठवडे तरी तुम्ही रेग्युलरली त्याचा वापर केला तरच त्याचा फायदा तुमच्या स्किनवर दिसून येतो. सगळे फेस पॅक आज हा लावला तर दुसऱ्या दिवशी दुसरा फेस पॅक लावूया, तिसऱ्या दिवशी तिसरा लावूयात, असं करत राहिलात तर मग चेहऱ्यावर त्याचा अजिबात इम्पॅक्ट होत नाही आणि शिवाय तुम्हाला सुद्धा कळत नाही की तुमच्या चेहऱ्यावरती नेमके कोणते इन्ग्रेडियंट सूट करतात. त्यामुळे कोणताही फेस पॅक वापरताना आधी पॅच टेस्ट करा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि मग निदान 2 ते 3 आठवडे तरी त्या फेस पॅकचा नियमित वापर करा, जेणेकरून त्याचा इम्पॅक्ट तुमच्या चेहऱ्यावर कसा होतो हे तुम्हाला जाणवू लागेल. तर अशा पद्धतीने this video comes to an end. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची महत्त्वाची माहिती, 5 बेस्ट cooling फेसपॅक कोणते, ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.